आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगराध्यक्ष पदासाठी चार तर नगरसेवक पंधरासाठी पंधरा अर्जाची अंतिम दिवशी माघारी. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज दिनांक एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार रोजी अर्ज माघारी प्रक्रिया निवडणूक अधिकारी नितीन कुमार देवरे व सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत पार पडली. एकूण अठ्ठ्याहत्तर नामनिर्देशन पत्रे हे छाननी दरम्यान दाखल झाले होते. त्यात नगराध्यक्षपदासाठी एकूण नामनिर्देशन पत्र व उर्वरित नगरसेवक पदासाठी एकूण सत्तर इच्छुक नगरसेवक सदस्यांचे अर्ज निवडणूक प्रशासनास प्राप्त झाले होते. ज्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते त्यांनी आज एकवीस नोव्हेंबर वार शुक्रवार रोजी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी एकूण एकोणीस इच्छुकांनी अर्ज माघारी घेतलाय. त्यानुसार नगराध्यक्षपदासाठी एकूण आठ अर्जांपैकी चार इच्छुकांनी माघारी घेतली असून नगराध्यक्षपदासाठी आता चार उमेदवार असणार व प्राप्त सत्तर इच्छुक नगरसेवक सदस्यांपैकी पंधरा नगरसेवक उमेदवारांची माघारी घेतली असून एकूण पंचावन्न इच्छुक नगरसेवक हे सदस्य आता निवडणुकीसाठी असणार आहेत, अशी माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी दिली आहे. अर्ज माघारी घेतलेले नगराध्यक्ष उमेदवार माळी नलिनी मनीष, तेली जुलेखाबी इक्बाल, नोमानी मलेका तालिब व पठाण आफरीन बानो अजहर खान इत्यादी. मुख्य संपादक जतीन बोरसे.
श्रीकांत फागणेकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. शिंदखेडा नगरपंचायतीकडे सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणुकीसाठी एकूण अठ्ठ्याहत्तर अर्ज नामनिर्देशनपत्र प्राप्त झालेले होते. त्यातील आठ नामनिर्देशनपत्र हे अध्यक्षपदासाठी व उर्वरित सत्तर हे सदस्यपदासाठी प्राप्त झालेले होते. सदर प्राप्त नामनिर्देशनपत्रापैकी ज्यांना ज्या उमेदवारांना प नामनिर्देशनपत्र माघारी घ्यायचे त्यासाठी दिनांक एकोणीस ते आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत दि दुपारी तीन वाजेपर्यंत मुदत होती. त्यानुसार दुपारी तीन वाजेपर्यंत अध्यक्षपदासाठी प्राप्त आठ नामनिर्देशन पत्रापैकी चार नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचे अर्ज इकडेच प्राप्त झाले. तसेच सदस्य पदासाठी प्राप्त सत्तर पदापैकी सत्तर नामनिर्देशन पत्रांपैकी एकूण पंधरा नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचे अर्ज इकडेच प्राप्त झाले. असे एकोणीस अर्ज इकडे प्राप्त झाले. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.